आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पंत बाळेकुंद्रीच्या जवानासह 5 लष्करी जवान शहीद. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात मंगळवारी सायंकाळी मोठा अपघात घडला आहे. या अपघातात बेळगाव तालुक्यातील पंत बाळेकुंद्री येथील रहिवासी असणारा दयानंद तिरकण्णवर हा जवान शहीद झाला आहे, अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांना कळवण्यात आली. दयानंद हे सामरा या गावचे जावई आहेत. सदर घटनेचे वृत्त हाती येताच पंत बाळेकुंद्री आणि सामरा गावावर शोककळा पसरली. दयानंद यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 मुले असा परिवार आहे. मृतांमध्ये बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यातील कुपानवाडी गावातील धर्मराज सुभाष खोत हेही शहीद झाले. कर्नाटक राज्यातील आणखी 2 जवान यामध्ये शहीद झाले आहेत. उडुपी जिल्ह्यातील कुंदापूर गावचा रहिवासी असणारा अनुप कुमार हा जवान ठार झाला आहे. तसेच बागलकोट जिल्ह्यातील महेश मरिगौंड हा जवान देखील शहीद झाला आहे. तर आणखी 2 जवान महाराष्ट्रातील सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळाली आहे. अपघाताची माहिती अशी की जम्मू जिल्ह्यातील मेंढर भागात लष्कराचे वाहन रस्ता चुकून दरीत कोसळले. या घटनेत अनेक जवान जखमी झाले. माहिती मिळताच लष्कराचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि जखमी जवानांना रुग्णालयात दाखल केले, पण उपचारादरम्यान 5 जवानांची प्राणज्योत मालवली. शाळांना 2 दिवसांच्या सुट्टीची घोषणा.
गांधी भारत कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी बेळगाव शहर व ग्रामीण भागातील शासकीय अनुदानित व विनाअनुदानित प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळांना दिनांक 26 आणि 27 डिसेंबर रोजी सुट्टी जाहीर केली आहे. उद्यापासून 2 दिवस गांधी भारत कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बेळगाव शहर व ग्रामीण भागातील शासकीय अनुदानित व विनाअनुदानित प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळा तसेच बेळगाव शहर व ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. काँग्रेस कार्यकारिणी सभेची तयारी पूर्ण. येत्या दिनांक 27 रोजी होणाऱ्या काँग्रेसच्या कार्यकारिणी सभेला जय बापू जय भीम जय संविधान अधिवेशन असे नाव देण्यात आले आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी दिली. CPEd मैदानावर पाहणीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, आम्ही हा परिसर महात्मा गांधी नवनगर म्हणून घोषित केला आहे. दिनांक 26 रोजी काँग्रेस विहीर येथील वीरसौध येथे काँग्रेस कार्यकारिणीची बैठक होणार असून महात्मा गांधी यांच्या अध्यक्षतेखाली 1924 मध्ये झालेल्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या अधिवेशनाच्या अध्यक्षपदावर कर्नाटकाचेच असलेले AICC अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे आहेत. ही कर्नाटकासाठी अभिमानाची बाब आहे. तत्कालीन अधिवेशनादरम्यान कर्नाटकातील गंगाधर देशपांडे आणि जवाहरलाल नेहरू हे दोघेही त्यावेळी काँग्रेसचे सरचिटणीस होते. त्याचे स्मरण आता होणार असून हा शताब्दी महोत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याकरिता भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी काँग्रेसचे देशभरातील मान्यवर नेते उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती देखील त्यांनी दिली. शहर परिसरात ख्रिसमस उत्साहात साजरा. शहर आणि परिसरात बुधवारी ख्रिसमसचा सण उत्साहाने साजरा करण्यात आला. ख्रिस्ती धर्मबांधवांनी मंगळवारच्या मध्यरात्रीपासूनच ख्रिसमस साजरा करण्यास सुरुवात केली. मध्यरात्री येशू जन्माचा सोहळा सर्व चर्चेसमधून साजरा करण्यात आला. मध्यरात्रीपासून प्रार्थना आणि कॅरोल्स यांच्या गायनाला प्रारंभ करण्यात आला होता. येथील ऐतिहासिक Fatima Cathedral Church, Saint Anthony Church, Saint Mary Church आदी ठिकाणी धार्मिक सोहळे पार पडले. शहरातील मेथॉडिस्ट चर्चमध्ये विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आदरणीय शांतप्पा अंकलगी आणि मेथॉडिस्ट चर्चचे अध्यक्ष मधुकर उत्तंगी यांनी जागतिक शांतता आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली. ख्रिस्ती धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या भगवान येशू यांच्या जन्माचे यंदा 2025वे वर्ष आहे. त्यानिमित्ताने ख्रिसमस सण उत्साहाने साजरा करण्यात येत आहे, अशी माहिती बेळगाव डायोसिसचे बिशप डेरेक फर्नांडिस यांनी दिली. आनंद, प्रेम, शांती आणि आध्यात्मिक नूतनीकरणाचा हंगाम या माध्यमातून ख्रिसमस साजरा करण्यात येत आहे. या सणाच्या माध्यमातून गरिबांची काळजी घेण्यासाठी आणि कोणी उपाशी राहणार नाही याची काळजी घेण्यासाठी लोकांना प्रवृत्त केले जाते, अशी माहिती बिशप डेरेक फर्नांडिस यांनी दिली. BK model शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा संपन्न.
BE society संचालित BK model हायस्कूलचे यंदा शताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्ताने वर्षभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर बुधवारी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा पार पडला. या कार्यक्रमात माजी विद्यार्थी बहुसंख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी आणि उद्योजक दीपक धडोती हे उपस्थित होते. त्यांना माजी विद्यार्थी आणि यांनी आपल्या संदर्भात मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अविनाश पोद्दार होते. तसेच व्यासपीठावर सेक्रेटरी श्रीनिवास शिवणगी, संयुक्त सचिव अरविंद हुनुगुंद, अनिल पोद्दार, शाळेचे मुख्याध्यापक SN Joshi, नगरसेवक जयतीर्थ सौंदत्ती आदी मान्यवर उपस्थित होते. शताब्दी महोत्सव समितीच्या सेक्रेटरी शैलजा चाटे यांनी स्वागत केले. प्रारंभी माजी विद्यार्थी प्रभाकर शहापूरकर यांनी गणेश वंदना सादर केली. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी सत्कारमूर्ती विनोद कट्टी, शांतीनाथ चौगुले, अशोक अध्यापक, विठ्ठलाचार्य होसूर यांच्यासह इतर माजी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. ग्राहक आयोगाच्या इमारतीचे लवकरच उद्घाटन. बेळगावात राज्य ग्राहक आयोग पीठ मंजूर करून कार्यालयाच्या इमारतीचे लवकरच उद्घाटन करण्यात येणार आहे. त्यामुळे बेळगावसह 9 जिल्ह्यातील ग्राहकांना सोयीचे होणार आहे. अनेक वर्षापासूनची मागणी मान्य झाल्याने ग्राहकांना आता लवकर न्याय मिळण्यास अनुकूल ठरणार आहे, असे प्रतिपादन बेळगाव जिल्हा ग्राहक संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट NR Latur यांनी केले. जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत आणि जिल्हा नागरी पुरवठा खाते व ग्राहक व्यवहार खात्याच्या विद्यमाने मंगळवारी राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कुमार गंधर्व मंदिर येथे झालेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन अन्न व नागरी पुरवठा खात्याचे मंत्री H Muniyappa यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट लातूर उपस्थित होते. त्यांनी यावेळी आपले विचार मांडले. प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश आणि जिल्हा कायदा सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष सचिव P Muralimohan Reddy हेही उपस्थित होते. त्यांनी देखील आपले विचार मांडले.